हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आहे ना आज हे नवमी, तर यांच्या बहिणीच्या इथं म्हणजे रसाळताईंच्या इथं आहे ना नवमीचं आज जेवण करायला बोलवलेले पित्र येतं आयो नवमीचे. आणि सुमित घरी, सुमित कॉलेजला गेलेला आहे, तर त्याला काही बरं नाही वाटत आहे, त्याला ना थोडंसं त्याचा घसा वगैरे दुखतोय, तर तो काही येणार नाही आहे. आणि हे पण ड्युटीवर गेलेले फर्स्ट शिफ्टला. तर मग मी सुमितसाठी आहे ना, तो म्हणे मम्मी मला आहे ना थोडीशी एकदम साधी सिंपल मऊ याची खिचडी बनवून ठेव म्हणे. तर मग आता सुमितला मी मुगाच्या डाळीची खिचडी बनवते आणि बाकीचं काम पण आवरलेलंच आहे माझं, फक्त आता मुगाची खिचडी राहिली आहे. आणि मशीन चालू आहे, मशीनचा आवाज येत असेल तुम्हाला. कपडे लावलेले धुवायला. आणि हे बघा मुगाची खिचडी टाकून दिली आता. आणि त्याला म्हटली होती तो येत येशील का म्हणून तसाच तिकडं, पण मग तो म्हणे नको मम्मी मी काही येणार नाही, मला साधी मुगाची खिचडी करून ठेव म्हणे फक्त. येत नाही, घसा दुखतोय, तर मग असंच बनव म्हणे जरा. हे बघा चवीपुरतं मीठ टाकते, पर्यंत शिट्ट्या होऊन जातील. हे कपडे वगैरे सुकत टाकून देते. अजून होऊ राहिले अठरा मिनटं बाकी आहे. मोटर पण चालू करून दिलेली. झालेली माझी तयारी करून भात वगैरे झाला आहे. आणि मशीनचे कपडे काय झालेले नाही आहे, त्यामुळं मग मी मशीन बंद करून टाकले. म्हटलं आल्यावर परत चालू करून दिलं, जाऊ दे चालू करून जायचं रिस्क घ्यायची, त्यापेक्षा मग बंद करून टाकले, आल्यावरच चालू करायला आता मी. तर चला निघते मी आता. तेव्हा गाडी वगैरे पण बाहेर काढून ठेवली आहे. आणि आज मोठी गाडी ना गेटजवळ लावली यांनी, कारण की ना झाडाचे खूप पावसाने पानं पडतात आणि रात्रीचं कसं ते फांदी वगैरे झाडाची पडायची भी भीती वाटते, त्यामुळं मग गाडी इथं गेटजवळच लावलेली. मी आता ॲक्टिवावर चालली, त्याला मी आता आवरते, आवरलेलंच आहे, निघते मी आता, बोलते मी तू तिथे गेल्यावर तुमच्याशी. तर पोचलेली आहे बघा इथं ताईंच्या घरी.
सॉरी बरं का, काय येऊ शकलो नाही त्या दिवशी.
हा का, तुम्ही टाळा आम्हाला, तुम्हाला आमच्या तुम्हाला नाही चालत आमच्या इथलं, आम्हाला चालतं.
सगळीच गर्दी नाही हो, तसं काही नाही. नाही तसं काय, तर तिला विचारा मग, मी खोटं बोलत असलो. आहे तर प्रॉब्लेम आहे तर आहे तो बस.
बाय बाय एवढे स्वयंपाकाला आहे.
मग काय गरजच नाही, काही गरजच नाही.
मग पप्पूची देवपूजा चालली का?
सर देवपूजा करतायत.
का बरं एवढ्या उशिरा?
अहो नाही, सेकंड
त्यांची सकाळ बिचारा डबल ड्युटी करून आला हो.
हा का?
डबल ड्युटी करून आलो.
हा.
सुमितला नाही आणलं का?
नाही, सुमितला आहे ना बरं नाही वाटत आहे.
एकटाच आले का मग तुम्ही गाडी?
हा हा.
नाही का?
लवकर आले ना म्हणे तर दरवेळेस काय होतं, एक आणि दोन वाजवतात. आज लवकर आणलं आमच्या सासऱ्यांनी तुम्हाला.
लवकर आलो.
आज त्यांना तुम्ही काही अं, सकाळी लवकर उठवलं काय, पहाटेच उठवलं?
स्वयंपाक होत आलाय फक्त आता काय काय राहिले हो? उडदाचे वडे राहिले आणि पुऱ्या राहिल्या तळायच्या, बाकी स्वयंपाक झालाय.
पुऱ्या आल्या. बाकी होती ना सुरेख. नाही होती
आणि ह्या आहे माझ्या ननंदबाई आहे, ही सुनबाई आहे, ह्या आमच्या ननंदबाई आहे, नंदाच्या ननंदबाई आहे, या त्या जाऊबाई आहे आणि ह्या पण लहान आहे ननंदबाई आहे.
ते काल आली.
आणि चिऊ व्हिडिओ घेते.
आणि तो एक
हा पप्पू पप्पू पुढे
तो एक आला.
तो काय आला आला
आला आला आला ना तो का.
आला का?
ओ my God, officers आले आहे.
काय बाई, काय लाईन कसले स्वयंपाक चालू आहे काय?
या वहिनी आहेत आमच्या, वहिनी आहेत आमच्या.
आ? हम्म.
घसा घसा पीठ मळू राहिला त्या.
हे पीठ नाही मळत आहे, फेटू राहिले ते पीठ उडदाचं, वडे चांगले यायसाठी.
फेटते रे, मळत नाही, फेटते ती.
चांगलं फेकून.
तो चमचा नेमका अटकला बरं का मामा.
दुसरा देऊ का?
हा. चांगला विजांसकट होता आणि विजांसकट.
तीन साडेतीन ला तर एवढं. हा हा तीन साडेतीन ला खूप जोरात चालू होतं.
हा.
मध्ये कापूर टाक,
हम्म.
खाली टाक ना त्या याच्या याच्या खाली टाक, म्हणजे मग पेटल.
हम्म हम्म.
याच्या खाली टाक.
याच्या खाली टाक. थोडं नंतर वरती.
हम्म नंतर.
झालं ना.
काय नाही.
इथं ताईन भाऊ आहे ना गच्चीवर आलेले होते पितरांना नैवेद्य दाखवायला. हे बघा, तर असा नैवेद्य वगैरे दाखवला त्यांनी, दर्शन घेतलं आणि मग खाली आलेले होते. मग पाहुण्यांना वाढून दिलं आम्ही.
तिला बांगड्या भरायला पैसे म्हणलं आता एक एक युट्यूबला बर का.
हा हा, पितरांना आहे ना उलट फिरावं लागतं पाणी.
हा असं
हा असं.
हा
हम्म.
ते आत्तानी दहावीच्या टायमाला नाही आत्तानी. किती तीनच आहे मामाचे.
हा, बरोबर
बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे अक्का. पाऊस पण जोरात आलाय.
हा मग इकडून यायला काही प्रश्न.
आणि याचं काय शास्त्र राहतं अक्का, धूरमध्ये येऊन द्यायचं त्याचं, त्याचं पण काहीतरी.
ते आपण इडा पिडा जाते बस त्याने.
हा का, सांगा ना काहीतरी माहिती सांगा ना मग.
अग्नी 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 पेटवलं ना आपण पितृच्या ह्याच्यात इडा पिडा जाते घरातली असं.
हा ना.
हा
ए, तुला करायचं काय?
म्हणून घरात दूर यायला पाहिजे बा.
हम्म हम्म हम्म.
निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाते.
हा
जेवायला मिळते का
जेवायला तर भेटणारच आहे ना.
<laughs>
जेवायला तर भेटणार, दूर येऊ नाही तर नाही येऊ, जेवायला भेटणार. आला तरी चालेल पण जेवायला नंतर काय उपयोग नाही. उद्धव ठाकरे.
हत्ती जातो आणि शेपटाला काय करायचं मग?
घ्या बसून. झालंय ना आता?
हम्म.
लागलं लांबून यायला.
बस.
त्यांना एक
तुला
नाही
हे जोडीने बस.
जोडी जोडी बस.
हा हा, मग काय.
बसा ना तुम्ही, बसा ना ताई, तुम्ही बसा.
तुम्ही बसा, ते मामा बसतो, तुम्ही बसा.
जेवढं ताटात येईल एवढं बसून घ्या.
एवढे बसूनच तुम्ही बसा जोडी.
हम्म.
हा ठेवा तिथं मध्ये मग.
चिव बस तू पण इथं. हा, तुला भूक लागली, तू पण बस इथं. थोडं थोडं काढायचं. आणि ही आगाऱ्यावर टाकायचं नाही इथं बाहेर.
हा.
किसन बाबा देऊबाई मीराबाई. पानाचं पडलं तर चालतं.
हम्म.
हॅलो, आराम नाईकवाडे. हा हा
इकडे घेतली.
नाही लाट लागेल काय.
तू नको काढू, तू काय काढ.
तुम्ही नका काढू.
नाही, आम्ही उपवास करूया ना.
कोण बोलतोय?
गंध लावा त्यांना,
हां हां.
अच्छा,
हातावरच घ्या उघडून आता थोडासा.
झालं का सगळं?
हो.
काय नाही, जेवण करायला बसलो आता.
तिथं पाणी आहे बघ.
सगळं सगळं.
आता उलट
इथं पित्र होत आहे, सातपूरला आहे. हां,
असं.
उलट फिरवायचं आपण नेहमी सीधा फिरवतो ना.
मग फोन केला का मग?
हां,
हम्म.
उलट असं.
उलट होत इकडून तिकडं नाही ना, असं.
उलटच आहे नाही बरोबर.
हां, असं
हॅलो,
हा, असं.
असं घ्या.
काय म्हणता? हां,
बस झालं.
अच्छा,
प्रश्न घेऊन टाका.
चालेल, मी फोन करतो जेवण झाल्यावर. हं?
भाऊ नाही लावा.
यज्ञशिष्टाशिना सन्तो मुच्यन्ते सर्वकिल्बिषैः भुञ्जते ते त्वगं पापा ये पचन्त्यात्मका.
सीना संतो मुच्यन्ते सर्व भुञ्जते ते त्वगं पापा ये पचन्त्यात्मका. यत् करोषि यदश्नासि यज्जुहोषि यत् तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व अहं वैश्वानरो
यत्करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत्तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मद. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तो पचामि.
प्राणापानसमायुक्तो
ॐ सहनावतु
सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै.
तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती.
ओम शांती शांती शांती.
त्यांना जेवू द्या, मग तुम्ही जेवायला सुरुवात करा.
हा,
सुरुवात करून घ्या तुम्ही.
सुरुवात आहे.
त्यांना मान.
बसा. अरे आमटी काय थोडं पुढं सरकव.
नाही नाही, काय नाही.
की वाकडं झालं का
हम्म.
घ्यायचं का बापू तुला? तुम्हाला हो, तुम्हाला तुम्हाला
काय?
हो,
एक एक तर पोळी दिली मी, अर्धी पुरणपोळी आणि एक.
थोडं थोडं एक खा आता. बाजून बरोबर लागेल ना.
मग
हा, मध्ये बंद माझा ना खराब झालाय, दुसरा घ्यायचा आहे. नंबर राहील तोच, पण दुसरा घेतलाय.
थोडासा भात, थोडासा भात नाही तर खीर घे.
हा, बंदच आहे ना, दुसरा घेते आता.
खीर घे नाही तर.
ते बरं आहे, झुरमुळाच बरं आहे.
मामाचा काय टायमिंग राहत, मामा म्हणता माझा नंबर नाही हाय का नाही माहिती नाही.
खातच नाही ते,
नाही जात.
अहो मी
बाहेर नेलं
थांब आता संतोष.
आता तरी जेवले चांगलं मोजकं जेवण.
जेवण नाही जात रे बळजबरी.
हॉटेलमध्ये नेऊन पाहिलं, सगळीकडे नेऊन पाहिलं, त्या लिमिटच्या बाहेर जात नाही.
बरं चालेल. हा चालेल. हम्म.
इथे या ताईंना आहे ना भगूरला जायचं होतं, पण मग चाललं होतं त्यांचं नाही हा नाही हा, आणि पाऊस बी चालू होता आणि आम्हाला ह्या मोठ्या ताईंच्या इथं जायचं होतं, तिथंच राहता श्रमिक नगरला वरती. तर मग आम्ही निघालो तिकडे आणि व्हिडिओ मोठा होईल म्हणून मग आज एवढीच टाकू राहिले. उद्याच्या दुसरा भाग पण पाहायला भेटेल तुम्हाला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.